दी कागल एज्युकेशन सोसायटी संचलित वाय डी माने इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीच्या वतीनं इंटरनॅशनल इंडोकॅरिबियन परिषद घेण्यात आली. कागलच्या मटकरी हॉलमध्ये ही परिषद नुकतीच संपन्न झाली. कागलची Y D Mane Institute of Pharmacy, Association of Pharmacy Professionals Maharashtra State Branch आणि वेस्ट इंडिज इंटरनॅशनल ब्रांच यांच्या संयुक्त विद्यमानं इंटरनॅशनल इंडो कॅरिबियन परिषद पार पडली. दीपप्रज्वलनानं परिषदेचा शुभारंभ झाला. यावेळी दी University of West Indies, Trinidad and टोबॅगोचे professor Rajiv Dahiya, K S S College of Pharmacy, Shikrapur, पुणेच्या प्राचार्य मृणाल शिरसाट, मॉडर्न कॉलेज ऑफ फार्मसी निगडीचे प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल चोपडे प्रमुख उपस्थित होते. प्रोफेसर राजीव दहिया यांनी Global Trends in Drug Design Discovery and Pharmaceutical Science या विषयावर मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी अभ्यासक्रमातील प्रोजेक्ट करत असताना फक्त डिग्रीची परिपूर्णता न करता जीवनाची एक पुंजी समजून काम करावं. तसंच नैसर्गिक रेणू पेप्टाईड, पॉलीपेप्टाईड अथवा प्रथिने यांच्या संयोग आणि उपयोगितेनं कॅन्सरसह संसर्गजन्य रोगावर नवीन रेणू कसे बनवता येतात यांची शंभरहून अधिक उदाहरणं दिली. डॉक्टर विठ्ठल चोपडे यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी संस्थेचे विश्वस्त आणि इन्स्टिट्यूट गव्हर्निंग काउन्सिलचे चेअरमन बिपिन माने, वाय डी माने, कॅम्पसच्या संचालिका शिल्पा पाटील, प्राचार्य डॉक्टर अर्चना मेहरोत्रा, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते.